14, 15 रुपये किलो 15, 16 रुपये, 17 रुपये 17, 18, 19, 20 रुपये किलो 20 आले 20 नाही ना का म्हणत रुपये किलो 20, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो 20 पटकन उरक 20 रुपये किलो बोलत बाई तुम्हाला किलो आले मामा नाही लक्ष्मण 20 नाही ना 15 रुपये किलो 15, 16, 17, 18, 20 रुपये किलो 20, 21 रुपये किलो 21, 22 रुपये किलो, 22 रुपये किलो 22, 22 रुपये, 22 रुपये किलो 22, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये लोखंड बाई माने 10 रुपये, 10 रुपये 16 लक्ष्मण 16, 17, 18, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो लोखंड बाई माने 10 रुपये किलो 10 ते 20 रुपयाला मांडते. अरे माल कारले 15 रुपये किलो, 16 रुपये किलो 16, 17, 18, 20 रुपये, 25 रुपये, 30 मान गाडे मामा.
रुपये किलो, 9 रुपये किलो कैरी, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 13 रुपये किलो, 14 रुपये किलो कैरी, 14 15 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 16 17 रुपये, 17 रुपये किलो, 17 रुपये किलो, 8 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये, 21 रुपये, 21 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये किलो, 22 रुपये किलो, 22 रुपये किलो बोलायचं 22 रुपये नाही, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 22 3 22 रुपये छमाई कर रे, 4 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये, 10 रुपये चालतो ना? नाही चालत. बर 5 रुपये, 6 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 7 रुपये किलो शेपू, 7 रुपये, सारा 2 किलो आहे, 7 रुपये, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये झाले, 8 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, दोन्हीचे 10 रुपये, 11 रुपये, 11 रुपये किलो, 11 रुपये आकडे बाई मांजरी रुपये, 300 रुपये, 3.25, 3.5, 3.75, 400, 425 रुपये, 450, 500 रुपये, 525, 550 रुपये शेकडा, 600 रुपये शेकडा, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये बोलायचं कोणाला? 600 रुपये शेकडा तांदूळचा, 600 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 610 रुपये, 610 रुपये, 610 झाली, 15 रुपये, 615, 615, 20 रुपये, 25 रुपये, 700 रुपये, दोन ठिकाणी 700 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 750 रुपये मांजरे केदार मामा रुपये किलो, 12 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, 17, 18, 20 रुपये किलो, 21, 22 रुपये, 23 रुपये किलो, 25 रुपये किलो गवार, 25 रुपये दोन ठिकाणी, 25 रुपये, 25 रुपये, 25, 25 रुपये किलो, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये माल चांगला आहे, 25 रुपये किलो गवार भगवान राऊत रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये किलो, 26 रुपये, 26 रुपये किलो गवार, 26, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये केदार मामा, 25 रुपयाला मुगड, 30 रुपयाला मुगड, 35 रुपये, 40 रुपयाला मुगड, 45 रुपये, 50 रुपयाला मुगड, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपयाला मुगड, 60 रुपये, 60 रुपये मुगड, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपयाला मुगड, 60 रुपये, 60 रुपयाला पिशवी, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपयाला बॅग आहे चार याच्यात, 75 रुपये, 75 रुपये, 75, 75 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, 75 रुपयाला मुगड, 75 रुपये, 75. बोलायचं कोणला? 75 रुपये लक्ष्मण, 75 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपयाला मुगड, 80, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये मांडरे नागदेवला, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 24 रुपये किलो, 24, 24 रुपये, 24 रुपये, 24 रुपये चांगली, 24 रुपये, 25 रुपये, 25 रुपये केदार कर रे. 10 रुपये किलो, 11 रुपये किलो भेंडी, 11 रुपये, 11 रुपये, 11 रुपये किलो भेंडी, 11, 11 रुपये, 11 रुपये, 11 रुपये, 11 रुपये, 11 रुपये किलो, 11, 11 रुपये किलो भेंडी, 11 रुपये किलो, 11 रुपये किलो. ए भैया 11, 11 रुपये भेंडी, भेंडी 12 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 रुपये, 13, 12 रुपये, 13 रुपये, 13, 15 रुपये, 15 रुपये किलो, 15, 15 रुपये, 15 रुपये. बोलायचं कोणला? 15 रुपये किलो, 15, 15 रुपये, 15 रुपये, 15, 15 रुपये मांडरे छम्मा 11, 11 रुपये, 11 रुपये भेंडी, 11 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11, 11 रुपये. दोनच आहेत. किती आहे रे? तीन आहे का?
चार आहे.
चार आहे. रुपये किलो, 14 रुपये किलो, 14 रुपये, 14 रुपये, 14 रुपये. बोलायचं 14 रुपये, 14 रुपये, 26 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24, 25, 25 रुपये किलो, 26, 27 रुपये, 27 जाऊन देऊ, 27 रुपये, 27 त्यान बीट मग 27 रुपये, 27 रुपये, 27 रुपये. घोडा सोने भैया कर रे. 5 रुपये किलो काकडी, 5 रुपये किलो, दोनच बॅग आहेत. 5 रुपये, 5 रुपये, 5 रुपये गोड आहे ना? 5 रुपये गोडे म्हणतात. हा, 5 रुपये किलो, 5 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो. बोलायचं कोणाला? 6 रुपये, 6 रुपये, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये पडली. 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो भेंडी. किती? तीन आहे रे. 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये भेंडी, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो. बनसोडे बाई, 11 रुपये किलो भेंडी, 11 रुपये, 11 रुपये, 11 रुपये, 11 रुपये किलो. 18, 20, 21, 22, 23, 24, 25, 25 रुपये, 26 रुपये, 26 रुपये किलो, 27 रुपये किलो, 28 रुपये किलो, 29 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये, 30 रुपये मान रे. मोर आहे रे. 19, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो गवार, 20 रुपये, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये जाऊन देऊ रुपये, 20 रुपये, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये, बोलायचं 20 रुपये, 20 रुपये गवार, 25 रुपये, 26 रुपये, 26 रुपये किलो, 26 रुपये, 26 रुपये, 26 ती राहिली, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये किलो, 26, 26 रुपये किलो, 26 रुपये, 27 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 28 रुपये बोलायचं, 29 रुपये, 30 रुपये, 30 रुपये किलो, 31 रुपये किलो, 31 रुपये मांडरे हटकर एक जाधव हटकर.
बोलायचं. कोणते चालू आहे हिचा का तिचा? मान 29 29 मान. एक मान.
50 रुपये कॅरेट, 50 रुपये कॅरेट, 50 रुपये, 60 रुपये कॅरेट, 60 रुपये हटकर, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये कॅरेट, 60 रुपये, 70 रुपये कॅरेट, 70 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 75 रुपये निसते 75, 80 रुपये कॅरेट, 80, 80 रुपये कॅरेट, 85 रुपये, 85 रुपये कॅरेट, 85, 90 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 100 रुपये कॅरेट, 100 रुपये, 105 रुपये, 105 रुपये कॅरेट.
दोन दोन दोन. मान. अरे खरंच मान मान.
सागर, ए सागर, 110 रुपये, 110 रुपये माहिती आहे मला, 110 रुपये माहिती कळत आहे मला, ते कळत आहे मला. 10 रुपये बोलून घे रुपये, 110 कळत आहे मला.
दोन चालले तिकडं.
115 रुपये, 115, 20, 30 रुपये, 50 रुपये, 150, 55 रुपये, 155, 155, 160
हे व्हिडिओ टाका रे तुम्ही, कळत मला.
50च्या पुढे गेला.
रुपये, 160 रुपये, 160 रुपये, 160. आता दुसरीकडे 160 रुपये, 160 रुपये, 160, 160 करू का पटकन 75, 160 रुपये, 160, 70 रुपये मांडरे चल.
करू दे.
120 रुपये, 25 रुपये, 125 अर्ध आहे ना, कोल्ड बारे भरून आणीन ते. हा भरती उद्या करणार. 25 रुपये, 25 रुपये, 130, 35 रुपये, 135, 40 रुपये, 140 रुपये, 140 रुपये कॅरेट, 40, 140 तुला बोलायचं का रे? 140 रुपये, 140, 45 रुपये, 50 रुपये, 150 रुपये कॅरेट, 150, 150, 150 रुपये, 150 रुपये, 150 आपले ना रुपये, 150 रुपये पैसे त्याच्यावरच वाढत. 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये मांडरे सीताबाई वैरागर गाडरे 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये कॅरेट, 60 रुपये बनसोडे, 65 रुपये कॅरेट, 70 रुपये कॅरेट, 70 रुपये, 75 रुपये, रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80, 85 रुपये, 90 रुपये,
5 110 रुपये, 110 रुपये, 110, 110 सुपर माल 110, जे बोलन त्याला भेटेल. 110 15, 115, 115 20, 120, 25, 125, 125, 125, 125 आवर 125, 130, 130 रुपये. चल नितीन, 130, 130 रुपये, 130 रुपये गाडी, 130, 130 रुपये. चल भगवान, 130, 130, 130 रुपये, 130, 130, ए उद्या घे, 130 झाले, 130, 130 रुपये, 130, 100 चार आन्सर मांड, चार उद्या घे मांड, उरक रावेत पण सोडी आई बाकीच राहून दे.
110 रुपये, 110 रुपये मांडरे, 10 रुपये, 210, 210 रुपयाला वांगा, 210, 210 रुपये, 210 रुपयाला वांगा, वांगे, वांगे, 210 रुपयाला वांगे, 210, 210, 210, 210, 210 रुपये, 210 रुपये हटकर मांडरे, 11 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 13 रुपये किलो, 13, 14 रुपये किलो, 14 माल चांगला आहे, 14 रुपये किलो, 14 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये मान शेंडगे बाई एक मान किलो, 4 रुपये किलो, 4 रुपये किलो, 5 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 रुपये, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, हा 6 रुपये किलो बोलायचं का?
चल हे बोला 150, 150, 150, 150, 150 कोणाचे ते? 150, 150, 160, 160, 160 रुपये. कोपरदार सगळे सगळे कोपरदार सगळे मांड.
6 रुपये राजू बनसुडे. 28 रुपये, 28, 30 रुपये, 30 रुपये किलो, 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये बोलायचं. 32 रुपये, 32 रुपये किलो, 32, 33 रुपये, 33, 34 दोन ठिकाणी, 34 दोन ठिकाणी, 34 रुपये, 35 रुपये, 35, 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये किलो, 36, 37 रुपये किलो, 37 रुपये किलो. विखे मांडरी किलो 20 रुपये, 20 रुपये किलो, 21 रुपये, 21 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 29 रुपये, 29 रुपये, 29 रुपये, 30 रुपये किलो, 7 रुपये, 7, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये किलो, 8 रुपये बोलायचं कोणाला? 9 रुपये, 9 रुपये, रुपये बोलायचं. 10 रुपये तिकडे तिकडे, 11, 11, 12, 12 रुपये, 12 रुपये, 12, 13 रुपये, 13 रुपये, 13 रुपये मांडरी. 30, 50, 60, 265, 70, 270, 270 रुपये, 275 रुपये, 275, 280, 280, 280, 280, 280 नाही बोलायचं का? 280, 280 रुपये पटली बाई. 350, 375, 400 रुपये, 4.25, 4.5, 4.75, 500 रुपये, 525, 550, 550, 575 रुपये शेकडा, 575, 600, 600, 625, 6.25, 6.5, 6.5, 700 रुपये, 700 रुपये, 700, 725 रुपये, 725, 750 रुपये, 750 रुपये, 750 रुपये. एक राजू 200 रुपये शेकडा, 225, 250, 275, 300, 300 रुपये शेकडा, 300, 300 रुपये, 300 रुपये शेकडा, 300, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये. कोथंबीर 20 रुपये किलो, 22 रुपये किलो, 23 रुपये किलो, 30 रुपये किलो, 31 रुपये, 32 रुपये किलो, 33 रुपये किलो. आंबट आहे आंबट 34 रुपये किलो, 34 रुपये, 34, 35 रुपये, 35 रुपये किलो आंबट, 35 रुपये मात्र राशीकर. 65, 70, 75, 80 रुपयाला वांग, 85, 90, 95 रुपये, 100 रुपयाला वांग, 100 रुपये, 100 रुपये पटापटा बोला. 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपयाला वांग, 100 रुपयाला वांग, 100, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 150 रुपये, 150. कामत हॉटेल कर रे मुगड 130 रुपयाला मुगड, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपयाला मुगड, 160, 65 रुपये, 70 रुपयाला मुगड, 175 रुपयाला मुगड, 180 रुपये, 85 रुपये, 190 रुपये, 200 रुपयाला मुगड, 200, 200 रुपये. छबुमाळी मान सगळे मान. 46, 46 रुपये किलो, 56, 57 रुपये किलो, 57 रुपये, 57 रुपये, 57, 57, 57, 58, 58 रुपये, 59 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये. हा अडत येते. 60 रुपये, 60 रुपये, हा 60 रुपये, 60 रुपये नको घेऊ ना मग. 60 रुपये, 60 रुपये. छबुमाळी मान. 20 रुपये किलो, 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 20 रुपये किलो गवार, 20 रुपये किलो गवार, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20, 21 रुपये, 22 रुपये, 22 रुपये मांडरे रुपये पोत घ्या वांग्यावाले. 125, 150, 150 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 200 रुपये, 5 रुपये, 210 रुपये, 215 रुपयाला कॅरेट, 215, 215, 215, 215, 20 रुपये, 225 रुपये, 225 रुपये, 30 रुपये, 235 रुपये, 40 रुपये, 240 रुपये, 240 बोलायचं.
250 रुपये, 250. किती घ्यायचं तुम्हाला? 250 रुपये, 250, चार येते. 250, 55 रुपये, 60 रुपये, 260, 4 कॅरेट मांडरे. 13 रुपये किलो, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, 17, 18, 19, 19 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 21 रुपये किलो, 21, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 8 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये किलो, 21 रुपये, 21 रुपये भराटी बाई मांडरी. 14, 15, 15 रुपये किलो दोडके, 16, 17 रुपये, 18, 18 रुपये किलो, 18, 18. चला दोडके, चला दोडके, दोडके कमाले. 18 रुपये किलो, 18, 18, 18, 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये किलो, 18. माल चांगला आहे. 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये किलो, 18 रुपये किलो मांडरे. एक 80, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 100 रुपये घ्या, 100, 110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, ए गावठे, 120 रुपये कॅरेट, 50 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 165, 70 रुपये, 170 रुपये, 170 रुपये, 170 रुपये, 170 रुपये. ढिके मांडा, एक कॅरेट ढिके मांड. 11 रुपये किलो, 12 रुपये किलो, 13 रुपये किलो, 14 रुपये किलो, 15 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 20 रुपये किलो, 20 रुपये, 21 रुपये किलो, 23 रुपये किलो, 23 रुपये किलो. किती घ्या? 23 रुपये. तुमच्यात कोणी शिरत? 23 रुपये, 23 रुपये, 23 रुपये, 23 रुपये, 23 रुपये. पटकन बोला, बोलायचं असलं. रुपये किलो नको. 200 रुपये शेकडा, 200 रुपये शेकडा, 200, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये शेकडा, 200 रुपये शेकडा. कोथिंबीर आपलीच आहे का? अशी करायची. 100 रुपये, 200 रुपये शेकडा, 200 रुपये, 200 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये. मराठी बाई 80 रुपये, 90 रुपये. कोणाचं आहे? 90 रुपये, 95 रुपये, 100 रुपये, 100, 105 रुपये किलो, 105, 10 रुपये किलो, 110 रुपये, 11 रुपये, 15 रुपये, 116 रुपये, 116, 17 रुपये, 8 रुपये, 19, 20, 21, 22, 23, 123, 24, 125, 126, 126 रुपये, 126 रुपये, 126, 30 रुपये, 130 रुपये, 130 रुपये किलो, 25 रुपये, 26 रुपये, 30 रुपये किलो, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 41, 42, 43, 44, 45, 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 47 रुपये, 47 रुपये, 47 रुपये, 47 रुपये, 47 रुपये, 47. बोलायचं कोणाला? हो का रुपये 5 नाही, 47 बॅग घ्यावं लागेल. 47, 47, 47. बोलायचं कोणाला? 47, 47. चला पटकन 47, चला ना. सन्मान एक गावठे मान अमीर. 250 रुपये, 250 रुपये शेकडा, 250, 250 रुपये, 250 रुपये. केदार मामा करे. 3 रुपये किलो, मग कसे काढू बरे? 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपयाला बॅग आहे काकडीची. 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपयाला बॅग, 65 रुपये, 70 रुपयाला बॅग, 70, 70 रुपयाला बॅग, 70, 70 रुपये, 70 रुपये. काकडीवाल्याचं काय नाही मयूर? 70 रुपये, 70 रुपयाला बॅग, 70, 70. शॉर्टिंगच नाही केली त्याच्यात. 70 रुपये, 70 रुपयाला बॅग, 70, 70 रुपये, 70 रुपये, नुसते 70. उकटी 75 रुपये, उकटी बॅग 75. हा मांडी तो बीट द्या. 75 रुपये, 75 रुपये, 75 रुपये उकटी, 75 रुपये, 80 रुपये नोट, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये नोट, 80 रुपये, 90 रुपये, 90 रुपये भगवंतराव मांड.
किलो भाऊ 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, चले 6 रुपये किलो, 7 रुपये किलो, हा? 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8. ओ बनसोडे बाई, हा? 9 रुपये, 9 रुपये, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो. भारी भारी, काही अडचण नाही. पंडूक 5 गोण्या. हा.